यूथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी यूथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
मात्र कोणी थांबू शकलं नाही. ते आंदोलन प्रत्येक ठिकाणी त्या ठिकाणी चालू आहे. या ठिकाणी निश्चितपणे अक्षय शिंदेच्या दृष्टिकोनातून अतिशय मग उरण असेल, नवी मुंबई असेल, काल परवा झालेला अकोल्याचं प्रकरण असेल, महिलांवरती अन्याय आणि अत्याचार कोणीच थांबू शकत नाही. हा मात्र आता शासनाकडून या ठिकाणी जाहीर झालेला आहे. शासनाच्या दृष्टिकोनातून मुख्यमंत्री असतील, राज्याचे गृहमंत्री असतील, यांना अतिशय अतिशय ह्या कृतीचं त्यांचं देखील या ठिकाणी mahavikasaghadiच्या वतीने जाहीर निषेध करण्यात येतो. आमची ही मागणी आहे, प्रथमतः हा महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचे कृती मात्र झाले असतील तर आपल्या मुलांना आपण कसं सांभाळायचं, पालकांनी मुलांना कसं शाळेत पाठवायचं आणि शाळेतच जर हे कृत्य होणार असेल तर मग मात्र न्याय सर्वसामान्य माणसांनी कोणाकडे मागायचा असा हा दृष्टिकोन आता या ठिकाणी ठरलेला आहे. आमची मागणी अशी आहे, सातत्याने आम्ही ह्या सर्व गोष्टी उचलून धरत आहोत, परंतु ह्याच्याकडे निवेदन आपण आतापर्यंत बरेचशा ठिकाणी दिलेले आहेत. मग ते तहसीलदारांना दिलेले असतील, प्रांतांना दिलेले असतील, पोलीस स्टेशनला, पनवेल शहर पोलीस स्टेशनला दिलेलं आहे. अनेक ठिकाणी आम्ही या ठिकाणी आमचे निवेदनं जाहीर केलेले आहेत, परंतु या निवेदनाच्या दृष्टिकोनातून आपण त्या ठिकाणी सत्ताधारी काय या निवेदनाकडे लक्षच देत नाही ऑलरेडी. पण त्या दृष्टिकोनातून आम्ही या ठिकाणी या शासनाचा जाहीरपणे धिक्कार करतो आणि अशा प्रकारचे जो कोण कृत्य करत असेल तर त्याला मात्र आता तरी शासनाने कुठेतरी जागे होऊन त्याला त्या ठिकाणी फाशीची शिक्षा मात्र जर दिली तर असं कुठलाच कृत्य कधीच कोण करू शकत नाही असं या ठिकाणी जाहीर करतो.
यूथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.